अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण, अनुसूचित जाती जमातीसाठी क्रिमिलेयर, नॉन क्रिमिलेयर आणि अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण कितव्या पिढीला द्यायचं असे तीन महत्त्वाचे निर्णय सध्या सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. खरं तर सुप्रीम कोर्टासमोर एकच प्रश्न होता आणि तो म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण हे संवैधानिक असू शकतं का आणि त्याचा अधिकार कोणाला आहे, एवढाच एक प्रश्न होता. परंतु याच्यामध्ये आणखीन दोन निर्णय दिले गेलेले आहेत. ते म्हणजे आरक्षण हे कितव्या पिढीपर्यंत द्यायचं याचा निर्णय एक मिश्रा या न्यायाधीशांनी दिलेला आहे आणि दुसरं म्हणजे अनुसूचित जाती जमातीला क्रिमिलेयर आणि नॉन क्रिमिलेयर अशी विभागणी करायची का असा निर्णय न्यायाधीश बी आर गवई यांनी दिलेला आहे. असे दोन महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत. परंतु या निर्णयाच्या पाठीमागे काय दडलेलं आहे हे पाहणं तितकंच गरजेचं आहे आणि जर असे निर्णय घ्यायचे असतील तर आरक्षणाचं ऑडिट होणं देखील तितकंच गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagawat यांचा एक लेख ऑर्गनायझरने पब्लिश केलेला होता आणि त्या लेखामध्ये mohan bhagawat यांनी आरक्षणाची समीक्षा करणं गरजेचं आहे असं स्टेटमेंट केलेलं होतं आणि त्याच्यावरून प्रचंड मोठं वादंग देखील निर्माण झालेलं होतं. त्यानंतर देहरादून येथे एका मुलाखतीमध्ये आर एस एसचे सरसंघचालक mohan bhagawat यांनी पुन्हा एक स्टेटमेंट केलेलं होतं की किती लोकांना आरक्षण द्यायचं आणि किती दिवस द्यायचं हे निश्चित झालं पाहिजे. हे दोन महत्त्वाचे स्टेटमेंट दोन हजार पंधरामध्ये आलेले होते आणि त्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी यांनी सिकंदराबादमध्ये एक भाषण केलेलं होतं आणि त्या भाषणामध्ये कृष्णा मादिगा जे आहेत या नेत्याने मागच्या तीन वर्षापासून आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा जो लढा चालवलेला आहे त्या लढ्याला नरेंद्र मोदी यांनी पाठिंबा देखील दिलेला होता. हे जर सगळं बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की या निर्णयाच्या पाठीमागे नेमकं काय दडलेलं आहे. एका बाजूला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक म्हणतायत की याची समीक्षा झाली पाहिजे, पुन्हा ते म्हणतायत की किती दिवस आणि किती लोकांना आरक्षण द्यायचं हे निश्चित झालं पाहिजे आणि उपवर्गीकरणाच्या बाबतीमध्ये नरेंद्र मोदी म्हणतायत की जे याचा लढा लढत आहेत कृष्णा मादिगा ते माझे या लढ्यातले नेते आहेत आणि मी त्यांच्या सोबत आहे. हे जर सगळं आपण बघितलं तर मग आपल्याला यावं लागतं सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयापर्यंत की या निर्णयाच्या पाठीमागे अशी काही चर्चा रंगलेली होती का की हा निर्णय कशा पद्धतीने घेतला जावा आणि त्याच पद्धतीनं हा निर्णय घेतला गेलेला आहे. परंतु आरक्षणाची समीक्षा करत असताना किंवा आरक्षण किती लोकांना आणि किती वर्षे द्यायचं आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण करत असताना या आरक्षणाचा फायदा कोणाला झालेला आहे आणि हे आरक्षण कितव्या पिढीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि या आरक्षणामुळे किती पिढ्या सुधारलेल्या आहेत याचं देखील ऑडिट होणं तितकंच गरजेचं आहे.
याचा एक संदर्भ मी आपल्याला देतो. या संदर्भामध्ये आपल्याला लक्षात येईल की आरक्षणाचा नेमका फायदा आतापर्यंत कोणाला झालेला आहे. अरुंधती रॉय यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ॲनिहिलेशन ऑफ कास्टला एक प्रस्तावना लिहिलेली आहे आणि त्या प्रस्तावनेमध्ये खुशवंत सिंग यांच्या ब्राह्मण पॉवर या पुस्तकातला एक संदर्भ दिलेला आहे. तो संदर्भ जर आपण बघितला तर आपल्या लक्षामध्ये येईल की आरक्षण हे कितव्या पिढीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आरक्षणाचा फायदा आतापर्यंत किती टक्के लोकांना झालेला आहे. खुशवंत सिंग आपल्या ब्राह्मण पॉवर या पुस्तकामध्ये म्हणतात, आपल्या देशातील लोकसंख्येमध्ये ब्राह्मण तीन पॉईंट पाच टक्क्यापेक्षा जास्त नाहीत. सध्या सरकारी नोकऱ्यामधील सत्तर टक्के जागा त्यांच्याकडे आहेत. ही आकडेवारी केवळ राजपत्रित पदापुरतीच आहे असं मी गृहीत धरतो. नागरी सेवामधील उच्चपदस्थ पातळीवर उपसचिव व त्यावरील पदावर पाचशे पैकी तीनशे दहा जागावर ब्राह्मण आहेत, म्हणजे त्रेसष्ट टक्के. राज्यांच्या सव्वीस मुख्य सचिवापैकी एकोणीस ब्राह्मण आहेत. सत्तावीस राज्यपाल व लेफ्टनंट गव्हर्नरांपैकी त्रे तेरा ब्राह्मण आहेत. सर्वोच्च न्यायालयातील सोळा न्यायाधीशापैकी नऊ ब्राह्मण आहेत. उच्च न्यायालयामधील तीनशे तीस न्यायाधीशापैकी एकशे सहासष्ट ब्राह्मण आहेत. एकशे चाळीस राजदूतापैकी अठ्ठावन्न ब्राह्मण आहेत. एकूण तीन हजार तीनशे I S अधिकाऱ्यापैकी दोन हजार तीनशे शहात्तर ब्राह्मण आहेत. निवडणुकांच्या जागावरही त्यांची कामगिरी समान नैपुण्याची राहिली आहे. पाचशे आठ लोकसभा सदस्यांपैकी एकशे नव्वद ब्राह्मण आहेत. राज्यसभेतील दोनशे चौवेचाळीस सदस्यांपैकी एकोणनव्वद ब्राह्मण आहेत. देशात उपलब्ध असलेल्या सर्व उत्तमोत्तम नोकऱ्यापैकी छत्तीस टक्के ते त्रेसष्ट टक्के जागावर भारतातील साडेतीन टक्के ब्राह्मण समुदायाचं वर्चस्व आहे. या आकडेवारीवरून स्पष्टपणे सिद्ध होतं. हे कसं घडून आलं ते मला माहीत नाही, परंतु हे केवळ ब्राह्मणांच्या उच्च बुद्ध्यांकामुळे घडलं आहे यावर मला विश्वास ठेवता येत नाही. खुशवंत सिंग यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये हा संदर्भ दिलेला आहे. हे पुस्तक एकोणीसशे नव्वद साली प्रकाशित झालेलं आहे. अरुंधती रॉय म्हणतायत की एकोणीसशे नव्वद साली हे पुस्तक प्रकाशित झालं तेव्हाची ही आकडेवारी आहे. आता त्याला बरेच दिवस निघून गेलेले आहेत, परंतु एकोणीसशे नव्वदच्या नंतर ज्यावेळेस जागतिकीकरण आलं त्यावेळेस मात्र नोकऱ्याच बंद झाल्या आणि नोकऱ्या बंद झाल्यामुळं किंवा खाजगीकरण झाल्यामुळं इथं आरक्षणाचा टक्का देखील घसरलेला आहे आणि म्हणूनच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला आरक्षित जागा भरलेल्या पाहायला मिळत नाहीत. इतकंच नाही तर जागतिकीकरणामुळे तर हा समुदाय बाहेर फेकला गेलेलाच आहे, परंतु अशा ज्या जागा आहेत या जागा ब्राह्मणांनी काबीज केल्यामुळे या जागेवरती अनुसूचित जाती जमातीचं प्रतिनिधित्वच आलेलं नाही असं देखील अरुंधती रॉय यांचं म्हणणं आहे. याच्या पुढे जाऊन अरुंधती रॉय यांनी जे एन यूच्या विद्यापीठामधला एक संदर्भ दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या जे एन यूच्या विद्यापीठामध्ये देखील जर आपण बघितलं तर याच्यामध्ये किती दलित आणि किती आदिवासी प्राध्यापक आहेत याचा आकडा देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. अरुंधती रॉय त्यांच्या या प्रस्तावनेमध्ये म्हणतात, पुरोगामी समाजशास्त्रज्ञ व इतिहासकारांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातच अर्थात जे एन यूमध्ये केवळ तीन पॉईंट एकोणतीस टक्के शिक्षक वर्ग दलित आहे आणि एक पॉईंट चौवेचाळीस टक्के शिक्षक आदिवासी आहेत. वास्तविक या दोन्ही घटकांसाठी तिथं अनुक्रमे पंधरा टक्के ते सात पॉईंट पाच टक्के इतका जागीव राखा आहेत.
सत्तावीस वर्षे आरक्षणाचं धोरण अंमलात आणल्याचं सांगितलं जातं, तरी ही परिस्थिती आहे. या संदर्भातील प्रश्न दोन हजार दहा साली उपस्थित केले गेले तेव्हा विद्यापीठाच्या काही सन्माननीय प्राध्यापक यांचं म्हणणं होतं की राज्यघटनेच्या तरतुदीनुसार आरक्षणाचं धोरण अंमलात आणलं तर उत्कृष्टतेच्या आद्य केंद्रापैकी एक हे स्वतःचं स्थान टिकवून ठेवण्यात जे एन यूला अडथळा येईल. बघा, अशा मोठ्या विद्यापीठामध्ये देखील आरक्षित ज्या जागा आहेत त्या जागा भरल्या जात नाही. तिथं पंधरा टक्के आणि सात टक्के जागा या अनुक्रमे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या असणं गरजेचं असताना देखील केवळ साडेतीन टक्के जागा या अनुसूचित जातीच्या भरलेल्या आहेत आणि केवळ दीड टक्के जागा या अनुसूचित जमातीच्या भरलेल्या आहेत. आणि तिथल्या प्राध्यापकांना ज्यावेळेस विचारलं जातं त्यावेळेस ते म्हणतायत की याचा परिणाम गुणवत्तेवरती होऊ शकतो. परंतु खरोखरच याचा परिणाम गुणवत्तेवर होऊ शकतो का? याचा जर संदर्भ आपल्याला बघायचा असेल तर पुन्हा आपल्याला इंदिरा साहनी खटल्याकडे जाव जावं लागतं आणि त्या खटल्यामध्ये गुणवत्तेच्या संदर्भामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे देखील वाचावं लागतं. गुणवत्ता आरक्षणामुळे धोक्यात येत नाही असं सर्वोच्च न्यायालयाने वारंवार स्पष्ट केलेलं आहे. त्याचे संदर्भ मी माझ्या आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी या पुस्तकामध्ये देखील दिलेले आहेत. आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की खरोखरच आरक्षणाचं वर्गीकरण करणं, आरक्षणाचं समीक्षा करणं किंवा आरक्षणाला क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर लावणं किंवा आरक्षणाच्या बाबतीमध्ये कितव्या पिढीपर्यंत आरक्षण देणं हे जे निर्णय आहेत हे निर्णय ऑडिट झाल्याशिवाय घेणं योग्य नाही आहे. कारण कितव्या पिढीपर्यंत आरक्षण पोहोचलेलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की आता कुठे दुसरी पिढी ही या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी तयार झालेली आहे. दुसरी पिढी असं मी का म्हणतो आहे, त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं आणि खऱ्या अर्थानं एकोणीसशे साठपासून अनुसूचित जातीतला हा वर्ग शिक्षण क्षेत्रामध्ये आला. त्यापूर्वी शिक्षण क्षेत्रामध्ये देखील त्यांना प्रवेश नव्हता. एकोणीसशे छप्पनला धर्मांतर झाल्यानंतर देखील अनुसूचित जातीच्या जागेवरती इथल्या काही लोकांना म्हणजे ज्यांनी धर्मांतर केलेलं आहे त्यांना प्रवेश द्यायचा का असा देखील प्रश्न निर्माण झालेला होता. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये देखील एक पाच सात वर्ष सुरुवातीचे निघून गेलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला असं दिसेल की त्यानंतर कुठे आपल्याला शाळेमध्ये प्रवेश मिळालेला आहे. ही पिढी एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान शिकून बाहेर पडली, उच्च शिक्षित होऊन बाहेर पडली आणि थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांना नोकऱ्या मिळाल्या. एकोणीसशे नव्वदला ही पिढी ज्यावेळेस नोकऱ्यामध्ये येते त्याच्यानंतर या देशामध्ये जागतिकीकरण, खाजगीकरण आणि उदारीकरण लागू होतं आणि नोकऱ्या संपतात आणि आरक्षण देखील संपवलं जातं. ज्या काही मोजक्या जागा इथे रिक्त आहेत त्या जागेवरती मात्र भरती प्रक्रिया निघत नाही आणि अरुंधती रॉय सांगतात त्या पद्धतीनं आपली अवस्था झालेली पाहायला मिळते. त्याच्यामुळे दुसऱ्या पिढीला देखील आरक्षण मिळालेलं नाही. पहिल्या पिढीला काही प्रमाणामध्ये आरक्षण मिळालेलं आहे, शंभर टक्के नाही म्हणत किंवा तेरा टक्के देखील नाही आपल्याला म्हणता येत, तर काही प्रमाणामध्ये अर्थातच याचं प्रमाण शून्य पॉईंट पाच टक्क्याच्या देखील खाली असू शकतं, त्या पिढीला तेवढंच आरक्षण मिळालेलं आहे. परंतु एकोणीसशे नव्वदला ज्यावेळेस जागतिकीकरण आलं त्यावेळेस मात्र या जागतिकीकरणामुळं, खाजगीकरणामुळं पुन्हा या पिढ्या बाहेर फेकल्या गेल्या आणि त्यांच्या दुसऱ्या पिढीला देखील आरक्षण मिळालेलं नाही, कारण सरकारनं खाजगीकरणामुळं नोकऱ्यांची दारं बंद केलेली आहेत. खाजगी क्षेत्रामधला आकडा देखील आपला खूप कमी असलेला पाहायला मिळतो. त्याचे देखील संदर्भ अरुंधती रॉय यांनी त्यांच्या या प्रस्तावनेमध्ये दिलेले आहेत. ही प्रस्तावना एकदा खरं तर वाचणं खूप गरजेचं आहे. ही प्रस्तावना मी सगळी तुम्हाला सांगणं शक्य नाही आहे, कारण ही प्रस्तावना जवळपास एकशे बेचाळीस पानांची आहे आणि या प्रस्तावनेमध्ये त्यांनी या प्रतिनिधित्वाचा मुद्दा पुढे आणलेला आहे. आपल्याला जर खरोखरच mohan bhagawat म्हणताय त्या पद्धतीनं आरक्षणाची समीक्षा करणं गरजेचं आहे किंवा आरक्षण कितव्या पिढीला द्यायचं, त्याला क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर लावायचं का आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण करायचं का, असे जे काही सगळे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न केवळ न्यायालयामध्ये दोन वकिलांच्या समोर सुटणारे नाही आहेत. तर याच्यासाठी आपल्याला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ज्या दिवशी राज्यघटना लागू झाली आणि एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर जे आरक्षणाचं तत्त्व लागू करण्यात आलं त्याची समीक्षा जर करायची असेल, त्याचं वर्गीकरण जर करायचं असेल, त्याचं क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर असं विभाजन जरी करायचं असलं किंवा त्याच्यामध्ये कितव्या पिढीला आरक्षण द्यायचं आहे हे जर ठरवायचं असलं तर केवळ कोर्टातल्या सुनावणीवर अवलंबून राहून चालणार नाही, तर याचं प्रामुख्याने ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या आरक्षणाची अंमलबजावणी किती प्रमाणामध्ये झालेली आहे, किती टक्के लोकांना याचा लाभ मिळालेला आहे, किती टक्के लोकांची पहिली पिढी याच्यामध्ये आलेली आहे, दुसऱ्या पिढीला किती टक्के आरक्षण मिळालेलं आहे आणि नेमकं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जागतिकीकरणानंतर नेमकं या देशामध्ये नोकऱ्यांचं प्रमाण काय राहिलेलं आहे हे देखील तपासणं गरजेचं आहे. एकोणीसशे नव्वद साली खुशवंत सिंग यांनी ब्राह्मण पॉवर या पुस्तकामध्ये जे काही आकडेवारी दिलेली आहेत ती आकडेवारी जर बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल की या देशातल्या सर्व जागा कोणी काबीज केलेल्या आहेत. त्याच्यानंतर अरुंधती रॉय यांनी जे काही जे एन यूचा संदर्भ दिलेला आहे तो जरी बघितला तर आपल्याला असं दिसेल की देशभरामधल्या विद्यापीठांची अशीच अवस्था आहे, शैक्षणिक संस्थांची देखील अशीच अवस्था आहे. तिथं केवळ तीन टक्के अनुसूचित जाती आणि केवळ एक ते दीड टक्का अनुसूचित जमातीचं reservation भरलेलं आहे. अशी जर परिस्थिती असेल तर मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आरक्षणाची अंमलबजावणी झालेली नाही आणि हे सगळं जर करायचं असेल तर न्यायालयाने असे निर्णय देण्यापेक्षा न्यायालयाने याचं ऑडिट करावं अशी मागणी सरकारकडे केली पाहिजे आणि सरकारनं तात्काळ पावलं देखील उचलली पाहिजेत. आणि अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचा लाभ घेतलेल्या लोकांनी, लाभ घेणाऱ्या लोकांनी आणि भविष्यामध्ये लाभ मिळावा अशी अपेक्षा असलेल्या लोकांनी देखील या लढ्याला तीव्र करणं गरजेचं आहे आणि आरक्षणाची ऑडिट करणारं सरकार आपण निवडून देणं भविष्यामध्ये गरजेचं आहे आणि तेव्हाच कुठे आपल्याला आणि आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं न्याय मिळू शकतो. आपल्याला नेमकं या आरक्षणाच्या ऑडिटबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.